तर विद्यार्थ्यांना एका स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील विद्यार्थ्यांनो आपण नवी मुंबई तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरतीसाठी या अतिशय स्पेशल असलेले GK questions cover करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे, नवी मुंबई महानगरपालिका असो किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, या दोन्ही महानगरपालिका भरती अंतर्गत जेवढे पद आलेले आहेत त्याशी अतिशय महत्त्वाचे असणारे 560 पेजेसची आपण एक PDF तयार केलेली आहे. या PDFमध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला माहितीचा अधिकार अधिनियम 2005चा संपूर्ण मिळणार आहे आणि हा जो अधिनियम आहे विद्यार्थ्यांनो मॅक्झिमम पदामध्ये इन्क्लूड, पदाच्या सिलेबसमध्ये इन्क्लूड आहे. या अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल PDFच्या बाहेरचा येणार नाही, ही 100% खात्री आहे. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 देखील आपल्याला या PDFमधील महत्त्वाची कलमे मिळणार आहेत. PDFमध्ये इतिहासातील A to Z समाजसुधारक असतील, इन डिटेलमध्ये MCQ मिळणार आहे, एवढ्या डिटेलमध्ये कुठेच मिळणार नाही, 100% खात्री आहे. तसेच विज्ञानमधील विद्यार्थ्यांना या ठिकाणी तांत्रिक जे क्वेश्चन्स आहेत आपल्याला 500 लगभग आपल्याला मिळणार आहेत. भूगोलवरील ही MCQ मिळणार आहेत. तसेच अर्थशास्त्र असो, मुख्यमंत्री, पंतप्रधान, राज्यपाल, राष्ट्रपती, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय या सर्वांवरील जे MCQ आहे PDFमध्ये मिळणार आहे. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी या नंबरवर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, ही रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर एक रिक्वेस्ट आणखी म्हणजे काय आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो प्रश्न कव्हर करूया. प्रश्नात विचारलेला आहे की महानगरपालिकेला मोठ्या शहराचे काय म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. महानगरपालिकेला मोठ्या शहराचे काय म्हणतात? जिल्हा परिषद म्हणतात का, स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद किंवा वरीलपैकी सर्वच? तर महानगरपालिका याला जे आहे मोठ्या शहराची ऑप्शन्स क्रमांक 2 स्थानिक स्वराज्य संस्था असे संबोधतात हे कळते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार विचारलेला आहे की कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मतदारांचे वय 21 वरून 18 करण्यात आलेले होते, ती घटना दुरुस्ती कोणती आहे? ऑप्शन्समध्ये आहे 60व्या, 44व्या, 61व्या किंवा 77. तर ऑप्शन्स क्रमांक 3 म्हणजेच काय, 61व्या घटना दुरुस्तीनुसार जे आहे 21 वरून मतदाराचे वय जे आहे ते 18 असे करण्यात आलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न तिसऱ्या क्रमांकाचा. तर प्रश्न आहे या ठिकाणी असा की कल्पनेच्या तीरावर ही कादंबरी पुढीलपैकी कोणाची आहे, त्या व्यक्तींचे नाव काय आहे? जी कादंबरी आहे कल्पनेच्या तीरावर, नामदेव ढसाळ, इरावती कर्वे, शांता शेळके किंवा व्ही शिरवाडकर. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो, व्ही शिरवाडकर यांची जी आहे ही कादंबरी असलेली आपल्या सर्वांना लक्षात घ्यायची आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे आपल्यासमोर चौथ्या क्रमांकाचा. मेजर ध्यानचंद यांना पुढीलपैकी कोणत्या खेळाचा जादूगर म्हणतात ते सांगायचं आहे. कोणत्या खेळाचा जादूगर म्हणतात मेजर ध्यानचंद यांना? क्रिकेट, व्हॉलीबॉल, हॉकी किंवा कबड्डी. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर 3, हॉकी खेळाचा जादूगर जे आहे मेजर ध्यानचंद यांना संबोधतात हे कळते. प्रश्न पाचवा कव्हर करूया. तर विचारलेला आहे की गाडगे महाराज व तुकडोजी महाराज यांची जन्मभूमी पुढीलपैकी कोणती आहे? दोघांचीही जन्मभूमी सांगायची आहे. औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर, नागपूर, जालना किंवा अमरावती. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य आहे. अमरावती ही गाडगे महाराज तसेच या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तुकडोजी महाराज यांची जी आहे एक जन्मभूमी असलेले ठिकाण आहे. प्रश्न कव्हर करूया सहावा. तर महात्मा फुले यांना पुढीलपैकी महात्मा पदवी जी आहे ती कोणी दिलेली आहे ते विचारलेलं आहे. महात्मा ही पदवी महात्मा फुले यांना कोणी दिलेली आहे? मुंबईची जनतेने, पुणेची जनता, साताऱ्याची जनता किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. मुंबईच्या जनतेने महात्मा ही जी पदवी आहे ती या ठिकाणी महात्मा फुले यांना दिलेली लक्षात येते. प्रश्न सातवा पाहूया. तर विचारलेला आहे विद्यार्थ्यांनो की खापर्डी हे विद्युत केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे किंवा कोणत्या जिल्ह्यात येते? कोणते आहे खापर्डी विद्युत केंद्र? नाशिक, नागपूर, सोलापूर किंवा कोल्हापूर. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. थोडंसं कॅमेऱ्यावर माशा येत असल्या कारणास्तव माफ करायचं आहे विद्यार्थ्यांनो. तर नाशिक या जिल्ह्यामध्ये असलेले लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी आठवा आहे की कोणत्या वाऱ्याच्या प्रकाराला स्नो इटर्स असे म्हणतात ते विचारलेलं आहे. स्नो इटर्स असे कोणत्या वाऱ्याच्या प्रकाराला संबोधतात हे आपल्याला सांगायचं आहे. तर एक मिनिट. तर ऑप्शन्समध्ये आहे फॉन, आंधी, बर्ग किंवा चिनूक. तर चिनूक वाऱ्याच्या प्रकाराला विद्यार्थ्यांनो स्नो इटर्स असे संबोधले जात असते हे कळते. प्रश्न या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा कव्हर करूया. संसदीय शासन प्रणालीला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात ते विचारलेलं. संसदीय शासन प्रणालीला ऑप्शन्समध्ये आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर की जबाबदार सरकार, कॅबिनेट सरकार, मिनिस्टर सरकार किंवा वरीलपैकी सर्वच्या सर्व. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य राहील. मिनिस्टर सरकार, कॅबिनेट सरकार, जबाबदार सरकार अशा सर्व नावाने जे आहे कॅबिनेट सरकारला ओळखले जात असते हे कळते.
कव्हर करूया प्रश्न 10व्या क्रमांकाचा. तर विचारलेलं आहे की मुस्लिम लीगची स्थापना पुढीलपैकी कोणामार्फत करण्यात आलेली होती? मुस्लिम लीग याची जी स्थापना आहे ती अली जिना यांनी केलेली आहे का, आगा खान, ख्वाजा सलीमुल्ला किंवा वरीलपैकी सर्व? तर ऑप्शन्स क्रमांक 4 ख्वाजा सलीमुल्ला, आगा खान तसेच अली जिना या सर्वांनी मिळून जे आहे मुस्लिम लीगची स्थापना केलेली लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढच्या क्रमांकाचा, जो की आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 11वा. फळांचा जो अभ्यास आहे पुढीलपैकी कोणत्या शास्त्रात होत असतो किंवा केला जात असतो? कशाचा? फळांचा अभ्यास विचारलेला आहे. या ठिकाणी ॲस्ट्रॉलॉजी, बायोलॉजी, पोमोलॉजी किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर 3, पोमोलॉजी या शास्त्रामध्ये फळांचा जो अभ्यास आहे तो होत असतो. प्रश्न या ठिकाणी 12वा, जनगणमन सर्वप्रथम राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये गायण्यात आलेले होते. तर विचारलेले आहे स्पेशली ते अधिवेशन कोणत्या ठिकाणचे भरलेले होते ज्या ठिकाणी जनगणमन सर्वप्रथम गायले गेलेले होते? कोलकाता, बेळगाव, मुंबई किंवा अलाहाबाद. तर कोलकाता येथे भरलेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये जनगणमन सर्वप्रथम गायण्यात आलेले लक्षात येते. प्रश्न 13वा पाहूया. तर माहितीचा अधिकार अधिनियम कोणत्या वर्षापासून अंमलात आलेला आहे किंवा कोणत्या दिवसापासून अंमलात आलेला आहे ते सांगायचं आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले आहे 15 ऑक्टोबर 2005 किंवा या ठिकाणी 13 ऑक्टोबर 2005, 14 ऑक्टोबर किंवा 12 ऑक्टोबर 2005. तर ऑप्शन्स क्रमांक 4, 12 ऑक्टोबर 2005 या दिवशी या वर्षापासून माहितीचा जो अधिकार आहे तो अंमलात आलेला दिसतो. प्रश्न कोरकोरिया 14व्या क्रमांकाचा. तर विचारलेला आहे की कोणत्या सभागृहाला अपर्णा असे म्हणतात? अपर्णा कोणत्या सभागृहाला म्हणतात? विधानसभेला, राज्यसभेला, विधान परिषद किंवा लोकसभा. तर राज्यसभेला जे आहे अपर्णा असे संबोधतात हे लक्षात येते. प्रश्न 15 पाहूया. संपूर्ण मुंबईला कोणत्या धरणामार्फत पाणी पुरवठा केला जातो? कोणत्या धरणामार्फत जे आहे संपूर्ण मुंबईला पाणी पुरवठा होतो? भातसा, मोडकसागर, वैतरणा किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक 4 वैतरणा, मोडकसागर, भातसा आणखी विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 3 दुसरे इतर धरण आहेत त्या सर्वांनी मिळून जे आहे संपूर्ण मुंबईला पाणी पुरवठ्याचे काम केले जात असते. मतदारांची संख्या वाढवावी ही पुढीलपैकी कोणत्या कमिशनची शिफारस होती ते सांगायचं आहे. कशाची संख्या वाढवायची? मतदारांची संख्या. Welby commission, Hunter commission, Simon commission किंवा वरीलपैकी सर्वांची. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 3, सायमन कमिशनची शिफारस अशी होती की मतदार संख्या ही वाढवण्यात यावी. प्रश्न 17वा कव्हर करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे घर मुंबईमध्ये आहे. तर विचारलेलं आहे त्या घराचे नाव काय आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबई येथील घराचे नाव. तर भीमगृह, दीपगृह, हंसगृह किंवा राजगृह. ऑप्शन क्रमांक 4 राजगृह असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबईतील घराचे नाव आहे.
प्रश्न 18वा कव्हर करूया. छत्रपती संभाजीनगर कशाचा जिल्हा म्हणून ओळखला जात असतो? चला सांगा, छत्रपती संभाजीनगरला कशाचा जिल्हा म्हणतात? ज्वारीचा, गव्हाचा, लेण्याचा किंवा बाजरीचा? ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो 3, म्हणजेच लेण्याचा जिल्हा असे छत्रपती संभाजीनगरला संबोधतात हे कळते. कव्हर करूया प्रश्न 19वा. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पुढीलपैकी कोणास दिव्य ज्ञान प्राप्ती झालेली होती ते सांगायचं. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी ऑप्शन्समध्ये आहे भगवान गौतम बुद्ध, भगवान महावीर, गुरु नानक किंवा वरीलपैकी कोणीही नाही. तर भगवान बुद्धांना जे आहे वैशाख पौर्णिमेच्या दिवशी दिव्य ज्ञान प्राप्ती झालेली लक्षात येते. 20वा प्रश्न पाहूया. उसाच्या रसामध्ये पुढीलपैकी कोणता जो आहे जीवनसत्व असतो ते विचारलेलं आहे. कशामध्ये? उसाच्या रसामध्ये. तर अ, ई, के किंवा सी. तर ऑप्शन्स क्रमांक 4 म्हणजेच सी जीवनसत्व जे आहे उसाच्या रसामध्ये प्रामुख्याने समाविष्ट असते हे कळते. प्रश्न 21वा कव्हर करूया. छत्रपती शिवाजी महाराज यांची जी आहे शेवटची लढाई कोणत्या ठिकाणची होती ते सांगायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची तर पावनखिंड, पानिपत, संगमनेर किंवा वरीलपैकी कोणतीही नाही. संगमनेर येथील जी लढाई आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची शेवटची लढाई ठरलेली लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे 22व्या क्रमांकाचा. महाराष्ट्राचा रॉबिन हुड पुढीलपैकी कोणास म्हणतात? कोणास म्हणतात आपल्या राज्याचा रॉबिन हुड? लोकमान्य टिळक, वासुदेव बळवंत फडके, अनंत कान्हेरे किंवा शाहू महाराज. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच वासुदेव बळवंत फडके यांना जे आहे महाराष्ट्र राज्याचा रॉबिन हुड असे संबोधतात हे कळते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा. तर विचारलेलं की खालीलपैकी कोणत्या फळांमध्ये क जीवनसत्व मोठ्या प्रमाणामध्ये असते, ते फळ कोणते ज्यामध्ये क जीवनसत्व आहे? आंबा, लिंबू, पेरू किंवा वरीलपैकी सर्वच्या सर्व. ऑप्शन क्रमांक 4 पेरू, लिंबू, आंबा या सर्वांमध्ये कोणते विद्यार्थ्यांनो तर क जीवनसत्व हे भरपूर प्रमाणामध्ये आढळते. प्रश्न 24वा पाहूया. मानवी शरीरातील रक्ताचे वजन शरीराच्या वजनाच्या किती टक्के असते? रक्ताचे वजन तर 9% आहे का, 5%, 4 किंवा 5%? डबल ऑप्शन झाला, माफ करा. तर मानवी शरीराच्या एकूण वजनापैकी जे रक्ताचे वजन आहे विद्यार्थ्यांनो ते असते या ठिकाणी 9%. हे 9% असलेले आपल्याला कळते. कव्हर करूया प्रश्न पुढचा.
तर सर्वोच्च न्यायालयामध्ये एकूण मुख्य न्यायाधीशांची संख्या किती असते ते विचारलेलं. मुख्य न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयामध्ये 5, 4, 3 किंवा 2. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 2, म्हणजेच 4 एवढी जी आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीशांची संख्या असते व एक जे आहे विद्यार्थ्यांनो सरन्यायाधीश असतो. कवर करूया 26वा प्रश्न, राज्य विधिमंडळ संयुक्तरित्या कोणास जबाबदार असते? लक्षात घ्या, राज्य विधिमंडळ विचारलेलं आहे. विधानसभा, लोकसभा, राज्यसभा किंवा विधान परिषद. विधानसभेला जे आहे राज्य विधिमंडळ संयुक्तरित्या जबाबदार असते हे आपल्याला कळते. कवर करूया प्रश्न 27वा, कोणत्या कायद्याने बंगालचे गव्हर्नर जनरल हे भारताचे गव्हर्नर जनरल बनलेले होते? आपल्याला ओळखायचा आहे तो कायदा कोणता होता. तर सनदी कायदा होता का, नियमन अधिनियम, पिट्स इंडिया ॲक्ट किंवा वरीलपैकी नाही. तर बंगालचे गव्हर्नर जनरल जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सनदी कायदा या कायद्याअंतर्गत जे आहे कोणाचे भारताचे गव्हर्नर जनरल बनलेले लक्षात येतात. 28वा प्रश्न, उच्च रक्तदाब थांबवण्यासाठी आहारामध्ये पुढीलपैकी कशाची कमी असली पाहिजे, कमतरता असावी लागते उच्च रक्तदाब थांबवण्यासाठी? पाण्याची, अन्नाची, मिठाची किंवा साखरेची. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर 3, मिठाची कमतरता उच्च रक्तदाब थांबवण्यासाठी आहारामध्ये असणे अत्यंत गरजेचे असते. प्रश्न 29वा पाहूया. तर अब्राहम लिंकन यांनी विचारलेलं आहे की पुढीलपैकी कशाची सर्वात सोपी व्याख्या केलेली होती? अब्राहम लिंकन यांनी राज्यशाही, दडपशाही, लोकशाही किंवा वरीलपैकी नाही. तर लोकशाहीची सर्वात सोपी जी व्याख्या आहे विद्यार्थ्यांनो अब्राहम लिंकन यांच्यामार्फत करण्यात आलेली लक्षात येते. प्रश्न 30वा की केरळ राज्याचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे बंदर कोणते आहे जे की केरळ राज्यामध्ये येते? तर मार्मागोवा, कोचीन, मुंबई किंवा कोलकाता. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर 2, कोचीन हे जे आहे केरळ राज्याचे आंतरराष्ट्रीय बंदर असलेले लक्षात येते. अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाची सूचना विद्यार्थ्यांनो, नवी मुंबई महानगरपालिका असो किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, या दोन्ही भरतीसाठी 560 पेजेसचे आपण PDF तयार केलेले आहे. या PDFमध्ये माहितीचा अधिकार अधिनियम 2005 संपूर्ण ॲड केलेला आहे, तो मिळणार आहे. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 मधील महत्त्वाची कलमे देखील मिळणार आहेत. तसेच विद्यार्थ्यांनो इतिहासातील A to Z समाजसुधारक असतील इन डिटेलमध्ये MCQ मिळणार आहे. एवढ्या डिटेलमध्ये आपल्या PDFला सोडून कुठेही मिळणार नाही, 100% खात्री आहे. तसेच विद्यार्थ्यांनो विज्ञानमधील 500 आपल्याला MCQ मिळणार आहेत.
भूगोलवरील MCQ मिळणार आहेत. अर्थशास्त्र असो, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय, पंतप्रधान, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री सर्वांवरील MCQ मिळणार आहे. आता जोही विद्यार्थी आहे त्या सर्वांनी काय करायचं आहे, नक्कीच विद्यार्थ्यांना आपल्याला या नंबरवर जे आहे कॉन्टॅक्ट करायचा आहे. कॉन्टॅक्ट म्हणजे काय, व्हॉट्सअप करायचा आहे. मनापासून रिक्वेस्ट आहे, कॉल नका करू, व्हॉट्सअप नक्कीच करायचा आहे. <coughs> आणखी एक रिक्वेस्ट म्हणजे तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब लगेच करून घ्या. सबस्क्राईब केल्याने काय होईल की आपल्या चॅनलवर अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास पुढे कधी जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे सर्वप्रथम तुमच्याच स्मार्टफोनवर मिळेल. आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन पण नक्कीच द्यायचा असतो. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.